नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आण्णाभाऊ साठे उच्च माध्यमिक विद्यालय कुंबेजरी येथे शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी कै आण्णाभाऊ साठे माध्यमिक तथा उच्च माध्यमिक विद्यालय कुंभेझरी येथे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्राकरिता मोठ्या उत्साहात प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. उच्च माध्यमिक शाळा कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक श्री लोडे सर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून Waware sir, Gotawale sir, Malekar sir, Shri Jivane sir, Pendor sir, Ahirkar sir, Kumari Buchche madam, Kumari Nandanwar madam यांनी भूषविले. नवागतांचे स्वागत करण्याकरिता शाळेच्या गेट समोर रांगोळी व फुग्यांनी सुंदर अशी सजावट करण्यात आली. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचे व नवागतांचे औक्षण करण्यात येऊन त्यांना पुष्पगुच्छ, टिळा लावून स्वागत करण्यात आले. नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक वितरण करण्यात आले. तसेच एक पेड माँ के नाम या उपक्रमाद्वारे शालेय परिसरात वृक्षारोपण केले. माननीय श्री लोडे सर यांनी नवीन उत्साहाने, नवीन ऊर्जाने आलेल्या विद्यार्थ्यांनी आपला सर्वांगीण विकास करावा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही याविषयी मार्गदर्शन केले. तसेच गोतावळे सर यांनी सुद्धा शिक्षणातून विद्यार्थ्यांनी आपल्या भविष्याबद्दल जागरूक असावे व चांगली मुले रुजवावी. विद्यार्थ्यांना गोड पदार्थ खाऊ देण्यात आले. कार्यक्रमाला शिक्षक Shri Waghmare sir, Shri Waware sir, Shri Gotawale sir, Shri Malekar sir, Shri Pendor sir, Shri Jivane sir, Shri Ahirkar sir, Kumari Buchche madam, Kumari Nandanwar madam, शिक्षकेतर कर्मचारी श्री मोसेस बाबू नामवाड, सेवक प्रकाश मोतेवाड, अनिल मोतेवाड, नित्यानंद मोतेवाड व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वाघमारे सर यांनी केले, तर आभार श्री पेंदोर सर यांनी मानले. जिवती तहसील रिपोर्टर लहूजी गोतावलेची रिपोर्ट.